नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, एक खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारनं 8 जुलै 2025 रोजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 जाहीर केला आहे. या योजनेअंतर्गत 21 जिल्ह्यांमधील तब्बल 7200 गावांमध्ये 6000 कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक होणार आहे. ही योजना फक्त आर्थिक मदतीचीच नाही, तर तुमच्या शेतीत टिकाव, शाश्वतता आणि हवामानाशी जुळवून घेणारी नवी दिशा देणारी योजना आहे. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे हवामान बदलामुळे शेतीला होणारा फटका कमी करणं, पाण्याचा योग्य व्यवस्थापन करणे, मातीचं आरोग्य सुधारणे, जैविक शेतीला प्रोत्साहन देणे आणि शेतकऱ्यांचं उत्पादन आणि उत्पन्न दोन्हीही वाढवणं. थोडक्यात सांगायचं झालं तर ही योजना शेतकऱ्यांच्या शेतीला मजबूत आणि पर्यावरण स्नेही बनवण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. या योजनेचा फायदा महाराष्ट्राच्या 21 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते बघा. मराठवाड्यामधील संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. खानदेश व उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि नाशिक. मराठवाड्यातील आणखी एक जालना. तर मित्रांनो, या 7201 गावांमध्ये पुढील 6 वर्ष म्हणजेच 2025 ते 2031 पर्यंत ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेसाठी सरकारने एकूण 6000 कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये 4200 कोटी रुपये जागतिक बँकेकडून कर्ज स्वरूपात आणि उर्वरित 1800 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडून. हा पैसा कृषी विभागाच्या वार्षिक नियोजनातून टप्प्याटप्प्याने गावांमध्ये पोहोचवला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ हा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे? तर वैयक्तिक शेतकरी ज्यांच्याकडे 5 हेक्टरपर्यंत जमीन आहे, शेतकरी गट, स्वयंसहायता गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या. जर तुम्ही हवामान अनुकूल बियाणे उत्पादन करत असाल तर त्यासाठी जमीन मर्यादा लागू नाही. अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करताना एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. सरकारने आता स्पष्टच सांगितलेलं आहे की आता कोणत्याही कृषी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना Farmer ID असणं गरजेचं आहे. Farmer IDमुळे सरकारकडून थेट तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. अर्जाची माहिती, स्टेटस आणि पैसे कधी येणार याचं ट्रॅकिंग देखील करता येणार. अर्ज करताना आधार कार्ड लिंक असलेलं बँक खातं आवश्यक आहे.
जर अजूनही तुमच्याकडे Farmer ID नसेल तर लगेच स्थानिक कृषी केंद्रात जाऊन ते Farmer ID काढून घ्या. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा 1 मध्ये काही चुका झाल्या होत्या, म्हणून टप्पा 2 मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. या योजनेचा पहिला टप्पा म्हणजेच पोकरा टप्पा 1 काही वर्षांपूर्वी राबवला गेला होता, पण त्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या, जसे की पोर्टलवर लॉग इन करताना समस्या, शेतकऱ्यांना अनुदान वेळेवर न मिळणं, अर्ज प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव. या अभावांवरून शिकून आता टप्पा 2 मध्ये पूर्णतः नवीन पोर्टल आणण्यात येणार आहे, जे शेतकऱ्यांसाठी सोपं, मराठीत आणि थेट मोबाईलवर देखील चालणारं असणार आहे. या योजनेअंतर्गत कोणकोणते फायदे मिळतात ते बघूया. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा टप्पा 2 या योजनेतून शेतकऱ्यांना फक्त आर्थिक मदतच नाही तर काही थेट फायदे देखील मिळणार आहेत, जसे की हवामान अनुकूल बियाणे, मृदा आरोग्य तपासणी आणि कार्ड, जलसंधारण व सिंचन साधनं, जैविक खते आणि जैविक कीटकनाशके, शाश्वत शेतीवर प्रशिक्षण, सामूहिक साधन सुविधा केंद्र, ज्यामुळे छोट्या शेतकऱ्यांना देखील यंत्रसामग्री वापरता येणार आहे. अर्ज कसा करायचा? तर शेतकरी मित्रांनो, अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. आपल्याला आपल्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. ग्रामपंचायत स्तरावर सहाय्यक अधिकारी असतील किंवा सरकारच्या अधिकृत पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज देखील करू शकणार आहात. आपल्या मोबाईलवर देखील अर्ज भरण्याची सोय असणार आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही तयारी आजपासूनच करावी लागेल, जसं की तुमचा Farmer ID तयार करून घ्या, आधार लिंक बँक खातं तपासून ठेवा, तुमच्या गावात योजना सुरू झाली आहे का याची माहिती घ्या, जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना ही माहिती शेअर करा, आपल्या गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्कात राहा, अर्ज केल्यानंतर त्याचा स्टेटस आणि अपडेट्स नियमित तपासत राहा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 ही योजना फक्त आर्थिक मदतीसाठी नाही तर शेतकऱ्यांना आधुनिक, शाश्वत आणि हवामान बदलाशी जुळवून घेणारी शेती शिकवण्यासाठी आहे. जर तुम्हाला आणि तुमच्या शेजारी पाजारी असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.